12:30 वाजायला आले तरी अजूनपर्यंत काय ऑर्डर लागली नाही आहे. मी 20 मिनिट बघा, 19 मिनटं झाले लॉग इन आहे. सेम एल टाकोस. आजची डेट आहे 21 तारीख. लागली लागली लागली. मॅकडॉनल्ड. चला पोचूया. आज खूप स्लो स्लो ऑर्डर लागत आहेत आणि आज काम करायचं म्हणजे बोलतात ना की आतमधून इच्छा पण होत नाही, एकदम असा मरगडल्यासारखा दिवस आणि भयंकर ऊन आहे आज, भयंकर. आज खरंच सांगतो मित्रांनो, एकदम असं स्लो स्लो फ्लो आहे ऑर्डरचा. आणि या लोकांचा सीन काय माहिती आहे का, एक गोष्ट मी ऑब्झर्व केली आहे, हे लोक 30 रुपये पर ऑर्डर तर देत आहेत. टेक्निकली काय आहे, 1-1.5 किलोमीटरच्या आसपास 25 रुपये देतात ना नॉर्मली, Swiggy असो किंवा झोमॅटो असू दे. हे लोक 1 किलोमीटरसाठी बेस पे तो 6 रुपये देत आहेत आणि बोनस त्याच्यामध्ये लॉक करून देतात. भाई मग असं असेल तर मग देऊच नका ना. भाई यांची स्ट्रॅटर्जी खतरनाक आहे. ते डब्बे भाई लीक नाही झाले पाहिजे बस. बघ हात कसले काळे झाले उन्हात काम करून करून. हे बूस्ट मोड ॲक्टिवेट झालं आहे, काय माहिती आहे काय सीन आहे. इथे ऑप्शन आलं होतं रिटर्न टू झोन, नाहीतर स्टे here tail 336. तर मी स्टे 336 केला तर तेव्हा हे असं ॲक्टिवेट झालं आहे. आता काय सीन आहे काय माहिती. मित्रांनो मी आता घरी आहे आणि मला 2 इन्स्टामार्टच्या ऑर्डर लागल्या होत्या. ही गोष्ट बरोबर आहे की 15 मिनिटानंतर ऑटोमॅटिकली ऑर्डर इन्स्टामार्टच्या कॅन्सल होतात. पण याच्यामध्ये एक गोष्ट एकच बोलेल की भाई तुम्ही जर कमवायला आले असाल तर प्लीज इन्स्टामार्टच्या ऑर्डर तुम्ही करू शकता. माझं विचारलं तर भाई इन्स्टामार्टच्या ऑर्डर खूप बेकार आहेत, खूप मोठे मोठे सामान असतात, काही असतं ऑर्डर दूध वगैरे काही, आणि त्याच्यामध्ये किलोमीटरच्या हिसाबाप्रमाणे तर रेट बिलकुल नसतो. बट तुम्हाला इन्सेंटिव्ह वगैरे अचीव करायचं असेल तर माझ्यासारखा येडेपणा करू नका. आणि इथे कुठे मेन्शन पण म्हणजे हे बघा ऑर्डर्समध्ये क्लिक केलं ना तर नाही दिसणार तुम्हाला की इन्स्टामार्टच्या ऑर्डर तुम्हाला असाइन होऊन ते कॅन्सल झालेत, कारण कंपनी स्वतः देते आणि स्वतः कॅन्सल करते, कोणाच्या थ्रू होत नाही कॅन्सल. तर 1 वाजून 10 मिनिटांनी लास्ट ऑर्डर आपण डिलिव्हर केली होती बिकानेरची, ती आता इथेच कळंबोली एका बिल्डिंग सोसायटीमध्ये मी दिली आहे ती. आणि हे बघा अर्निंग बघा, वाजलेत किती आणि अर्निंग बघा. तर आता मी आहे ना एक काम करतो, मला जेवढ्या पण इन्स्टामार्टच्या ऑर्डर लागतील ना मी सगळ्या भाई एकही हे नाही करणार, कंप्लीट नाही करणार. मला इन्स्टामार्टच्या ऑर्डरच नको आहेत. लागली परत ही तिसरी ऑर्डर आहे, ठीक आहे. ही इन्स्टामार्टची तिसरी ऑर्डर आहे. मी ॲक्सेप्ट करणार आणि मी जाणारच नाही, अजिबात नाही जाणार. बघ, हे कंपनी कॉल करायला लागली. काय माहिती कोण कॉल करत होता, मी उचलला नाही भाई. मला असा मेसेज पाहिजे. ठीक है, ये इस ऑर्डर को कैंसिल करो, इस मनहूस ऑर्डर को. Okay, you moved far away from your boost zone. I freaking understood. And धन्यवाद आतापर्यंत माझा ID जिवंत ठेवल्याबद्दल. मला पुढच्या ID द्या रे, सॉरी, पुढची ऑर्डर द्या मला. हे इन्स्टा बिन्स्टा पाठ भाई, चिकन बिकन मी नाही घेऊन जाणार कच्चा बिच्चा, नहीं तो मैं ऐसा ही करेगा, चाहे जो भी हो जाए. अपन के पास दूसरा वाला जुगाड़ भी बनाया रखा हुआ है. अगर ये वाला ID गयो तो वो वाला जुगाड़ अप्लाई करेंगे. अरे मी खरंच सांगतोय, मला असं मनामध्ये काय भाई, काय काय गरज काय आहे, समजत नाही मला, पण ठीक आहे चला. हा, लाग रे पुढची ऑर्डर फटाफट. बघा काहीच नाही आहे, बोनस बिनस काहीच नाही आहे. आता जे पण देईल ते इज्जतीमध्ये ॲक्सेप्ट करायचं आणि जायचं काम करायला. 2:30 वाजलेले आहेत, फक्त 3 ऑर्डर झाल्यात. पॉईंट म्हणजे 3.5 किलोमीटरचे किती रुपये देतोय? 26 रुपये देतोय, बघितलं. आणि ही दिली आहे मल्टी ऑर्डर. ऐ 14 रुपये फक्त. असू दे चला, मल्टी ऑर्डर दिली आहे तर भागू. कस्टमरने ॲड्रेस चुकीचा टाकला होता. कस्टमरने ॲड्रेस चुकीचा टाकला होता. बाजूचीच बिल्डिंग होती, पण भाई मल्टी ऑर्डर लागली आहे ना, आता ती ऑर्डरसाठी डिले होईल. तर कस्टमर म्हणजे ज्या विंगमध्ये गेलो होतो तो कस्टमर पण बोलला की त्या कस्टमरला सांग, म्हणजे ज्या चुकीच्या ठिकाणी गेलो होतो ॲज अ अकॉर्डिंग टू address, तर तो बोलला की तिला सांग आणि बोल की ॲड्रेस नीट टाकायला. <laughs> बरोबर आहे त्यांचं पण, पण कस्टमर देव माणूस असतो, कस्टमरच्या आईचा घो, असं काय नाही आहे. कधी कधी देव माणूस निघतात, कधी कधी चुका होतात. ॲक्सेप्ट केलं भाई, मेन गोष्ट म्हणजे मग तिथे ठीक आहे. नाही तर आहेच काय काही जण असे चुका करून पण ॲक्सेप्ट करत नाही. तुम्ही तर असं करत नाही ना? हां, चुका ॲक्सेप्ट करा, पुण्य लागेल. चला जातो दुसरी ऑर्डर द्यायला सेक्टर 20मध्ये. 2 मल्टी ऑर्डर लागले, दोन्ही मल्टी ऑर्डरमध्ये इश्यू. पहिल्यामध्ये ॲड्रेसचा इश्यू, दुसऱ्या याच्यामध्ये मॅपच दाखवत नव्हता. आता हे बघा, डब्बा गरमची ऑर्डर लागली आहे.
3.5 किलोमीटरची, याच्यामध्ये 30 रुपये एक्स्ट्रा असं दाखवतो आहे. बट तो मॅक्सिमम बोनस आहे, ठीक आहे. मिनिमम 25 25च्या आसपासच भेटतो, मॅक्सिमम 30 रुपये बस. आणि आता काम करायला मजा येईल, कारण आता ऊन गायब झालेलं आहे. अख्खा चेहरा वगैरे सगळा तेलकट तेलकट झालेत, बट ठीक आहे. <sighs> दुविधा. बोनस 30 रुपये, 30 रुपयाची टीप, ॲक्सेप्ट ऑर्डर सबवे. हे दादाची बस माझ्या सायलेन्सरला लागली. मी एकदम चिलमध्ये. कुठे लागली? कुठेतरी लागली. हां, कुठेतरी लागली हलकीशी टच, पण ठीक आहे सर, काय नाही. एक ऑर्डर लागली आहे स्टारबक्सची आणि समथिंग अराउंड सेक्टर 35, सेक्टर 36च्या आसपास घेऊन जायचं. रेडी नाही आहे म्हणून मी तो वेट करतोय. आणि ओव्हरऑल आपली ही 10वी ऑर्डर आहे I guess. हां, 10वी ऑर्डरच आहे. ट्रिप काउंट 9, इथे पण ऑर्डर्स 9 आणि ही आपली अर्निंग. टोटल 4.5 तास झाले. प्रशांत कॉर्नर, ही आपली 11वी ऑर्डर आहे. चला, इथेच आहे जवळपास आणि रेडी नाही ऑर्डर. इथं आपण रीच करू शकतो याच्या वेळ. 5 वाजून 10 मिनिटांनी ऑर्डर रेडी होईल असं लिहिलं आहे. पाठवलं उलवे 100%. इथे थंबनेल काढण्यासाठी फोटो काढत होतो. ही आपली इच्छा झाली गाणे ऐकायची म्हणून गाणं ऐकतोय. ऑर्डर काय लागणार नाही इथून, सो एमटी जाणंच बेटर ऑप्शन आहे. आणि 2x zoom यार, पहिले 2x zoom आहे ना मित्रांनो फाटत नव्हता, पण आता 2x zoom आहे ना फाटतोय. असं वाटतं उगाचच अपडेट केला मोबाईलला. आदई म्हणजे थांबा, सगळ्यात पहिले सांगतो, जो ॲड्रेस होता तो आदईचा म्हणजे असं लिहिला होता, पण ॲक्च्युअलीमध्ये तो करंजाडीमध्ये द्यायचा होता. तिथून MT आल्यानंतर मला टोल नाकाच्या पुढे ब्रिज, म्हणजे पुढे तो ब्रिज आहे ना छोटूसा कोपऱ्याचा, तिथून एक पार्सल डिलिव्हरी लागते. ती पार्सल डिलिव्हरी आत्ता कंप्लीट केल्यानंतर आता सध्या काहीच नाही आहे भाई. ती पार्सल डिलिव्हरी पण अशी होती ना, एका बेकरीमधून ते हे पाव वगैरे घ्यायचे होते आणि इथं द्यायचं होतं द कोर्टयार्डमध्ये. कस्टमर खूप भारी होता, त्यांनी गाईडली चांगला केला, नाहीतर मग लफडेच लफडे झाले असते. 4 किलोमीटरचे फक्त 25 रुपये भेटले मित्रांनो.
असो चला, मी तर हा पूर्ण दिवसाचा इन्सेंटिव्ह गृहीत नाही धरत आहे. 25 ऑर्डरवाला, 16 ऑर्डरवाला गृहीत धरतोय. तसे पण 15 ऑर्डर तर झालेच आहेत. तसे पण ट्रिप 15 आणि ऑर्डर 14, पण ट्रिप 15, कारण का एक लॉंग डिस्टन्स झाली ना, म्हणून ती डबल काउंट झाली आहे. भगत ताराचंदची ऑर्डर लागली आहे. तिकडे आहे रेस्टॉरंट आणि घेऊन जायचं आहे नेरूळला. मला एक बोलायचं आहे की भाई, नेरूळला पण I guess Bhagat Tarachand आहे किंवा बेलापूरला आहे असं काही. बट आता 6.6 किलोमीटर आहे. अरे भाई, ह्या परत फोकस नाही होते. हां, 6.7 किलोमीटर आहे. बघूया नेरूळवरून रिटर्न ऑर्डर लागते का या साईडला, नाही तर मग परत खाली हात एमटी परवडेल. खाली हात एमटी आलेला, फक्त उलवे बिलवे पाठवायला नाही पाहिजे बस. नेरूळवरून काय आपल्याला ऑर्डर लागली नाही, परंतु हायवेवरती ही मिराकीची ऑर्डर लागली होती. बॅगेत टाकली आणि ही ऑर्डरला घेऊन जायचं आहे कळंबोलीमध्ये. अरे हा, ॲक्सेप्ट करतो. यांच्या नानाची टांग, लगेच आला कॉल. हा बाबा, केला ॲक्सेप्ट.
पुलिस पड़ी है तो गया, मेरे पीछे नहीं पड़ी, उसके पीछे पड़ी है.
इन्स्टामार्टची ऑर्डर लागली आहे. मी जातोय घंटा. मी मस्त मित्राच्या दुकानामध्ये बसलो होतो, तिथून डायरेक्ट ऑर्डर लागली खारघरची. ॲक्च्युली खूप चांगलं झालं, एमटी येण्यापेक्षा तिथे थांबलो. पण मला आहे ना काम करायचा अक्षरशः कंटाळा आला. आताशी 9:30 वाजलेत, 9:30, 10:30, म्हणजे अजून मला 1.5 तास काढायचं आहे. 2-3 इन्स्टामार्टची ऑर्डर लागल्या ना, जाणारच नाही मी. 15 15 15 मिनिटाचं वेटिंग, 15 ते 45. पण बघू आता कसं काय ते. जाणारच नाही मी अजिबात. मी फोन उचलणार नाही, खड्ड्यात जा. हे हे हार मानली या कंपनीने. बघा, 15 मिनिटातच थांबलो. टाईम बघा, मला पण एक कॉल येऊन गेला. हे छान आणायची टाइम. मी परत तसंच करणार, ॲक्सेप्ट. मेरे को इंस्टामार्ट का ऑर्डर करना हीच नहीं है. आता मला लोकेशन चेंज करायला लागेल, नाही तर मग ह्यो सारखं सारखं इंस्टामार्टचीच ऑर्डर देईल. कंपनी पण काय ऐकत नाही बाबा. दोन ऑर्डर हे झाल्या म्हणजे काय बोलतात त्याला, ॲक्सेप्ट करून मी फक्त वेट केला आहे ऑर्डर कॅन्सल व्हायचा, तरी पण कंपनी मलाच ऑर्डर देते. आता एक काम करतो, डायरेक्ट हिरानंदानीला जातो. आता बघू कशी इन्स्टामार्टची ऑर्डर देते मला. चला, सगळ्या ऑर्डर डिलिव्हर्ड झालेत. ही अमृता नावाची कस्टमर आहे ना, तिने चेहरा म्हणजे डिलिव्हर करताना जे करतात ना काही काही कस्टमर स्माईल किंवा नॉर्मल असतात, ही त्या बाईने खेंबडीसारखा तोंड केला होता. कस्टमरला असे नावं ठेवायची ना, पण भाई जेन्युनली सांगतो, जो जसा कस्टमर वागतो मी तसंच त्याला रेटिंग देतो. पण ते रेटिंग सिस्टम काय आहे नाही. झोमॅटोमध्ये असतं तर डायरेक्ट 0 स्टार किंवा 1 स्टार रेटिंग दिली असती. याच्यामध्ये रेटिंग सिस्टम काय नाही आहे. तर आता 8 मिनटं बाकी आहेत. 8 मिनटानंतर आपण काय डायरेक्ट घरी जायलाच निघतो आहे. 8 मिनटानंतर ही ऑर्डर डिलिव्हरी मार्क करू. मे बी ह्याला 100 रुपये पॅनल्टी बसू शकते, बट होऊ दे खर्च नडा. बाईक 127.7 किलोमीटर चालली आहे. ठीक आहे. आणि अर्निंग मी नाही दाखवणार, नजर लागते भाई पैशाला. माझे वडील नेहमी सांगत असतात की किती कमवते हे रिव्हील करत जाऊ नको, पण मी ऐकत नाही, नाही दाखवणार. एवढं सांगणार की डेलीचं टार्गेट कंप्लीट आहे. ठीक आहे, 1000 रुपये प्लस आहे एवढं सांगू शकतो, त्याच्यावरती नाही. ना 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 ना. ठीक आहे, टाईम होतोय 11 वाजून 12 मिनटं. उद्या थोडा जायचं आहे बाहेर सर. उद्या मे बी व्हिडिओ येईल नाही येईल सांगता येत नाही. आज टोटल सहा इन्स्टामार्टच्या ऑर्डर्स आपण ॲक्सेप्ट केल्या, पण आपण गेलोच नाही. 15 is equal to 6 total किती येतात तितके मिनिट्स आपण काम केलंच नाही बोलू शकतात, आपण रेस्ट केला असं सीन. असं घेऊन का बसलो होतो तर मला जेन्युनली सांगतो की मला नाही आवडत ते इंस्टाग्राम सॉरी इन्स्टामार्टच्या ऑर्डर करायला. हां, जर कोणाचं टार्गेट वगैरे अडला असेल तर करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. तेवढा बेकार रेट कार्ड देतात. 3 किलोमीटरचा पिकअप, सॉरी 2 किलोमीटरचा पिकअप, 3 किलोमीटरचा ड्रॉप 25 रुपये. भाई 5 किलोमीटरचे 25 रुपये देता तुम्ही. कुठला लॉजिक नाही भाई, आम्हाला करायचंच नाही. गेला तेल लावत भाई. बाकी ठीक आहे, ओव्हरऑल मस्त होता दिवस आजचा. मी इतका हलगर्जीपणा करून सुद्धा पण अर्निंग बऱ्यापैकी झाली आहे. झोमॅटोमध्ये नाही होत. Swiggy बेस्ट, झोमॅटो नल्ला, झोमॅटो बेस्ट, Swiggy नल्ला. आपण कोण नाही कोणाचा, आपण फक्त पैशाचा. Bye bye, good night, take care. आणि हां, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.